Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा
दवाखान्यात भरती असलेल्या अल्पवयीन मुलीचा कंपाऊंडरकडून विनयभंग, माहिती लपवल्यामुळे डॉक्टरांवरही गुन्हा दाखल. येथील पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अल्पवयीन मुलगी डेंग्यू झाल्यामुळे भरती करण्यात आली असता येथील कंपाऊंडरने सलाईन लावली आणि पीडित मुलीची आई झोपल्यानंतर कंपाऊंडरने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 दिवस माहिती लपवल्याप्रकरणी डॉक्टरांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना दिनांक 21 जुलै रोजी घडली. शहर पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी फरार असल्याचेही ठाणेदार यांनी सांगितले. प्राप्त माहितीनुसार पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दिनांक 17 जुलै रोजी डेंग्यू झाल्यामुळे 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी भरती करण्यात आली होती. तिच्यासोबत आईसुद्धा होती. डब्बा आणण्यासाठी पीडित मुलीचे वडील बाहेर गेले. तिचा ताप कमी होत नसल्यामुळे टेम्परेचर कमी होण्यासाठी डोक्यावर पट्ट्या लावण्यात आल्या होत्या. परंतु ताप कमी न झाल्यामुळे आरोपी कंपाऊंडरने समशेर उर्फ समीर प्रकाश आळे, वयवर्ष 21, राहणार बोरनगर याने प्रथम सलाईन लावली. यावेळी पीडित मुलीची आई सोबत होती. रात्री 2 वाजता पीडित मुलीची आई झोपली हे पाहून आरोपी समीर आडे हा मुलीजवळ आला आणि तिच्या अंगावरील कपडे काढले आणि तिचा विनयभंग केला. यानंतर दिनांक 21 रोजी पीडित मुलीच्या वडिलाने शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी चौकशी सुरू केली. CCTV footage पाहिले असता आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत कलम 10, 21(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.